डहाणू शेगाव पायी वारी दोन हजार पंचवीस आजचा दिवस दुसरा आणि कुंजीपाड्यावरून डुंगीपाड्याकडे जाताना, तलावलीकडे जाताना एक शॉर्टकट असतो. तो शॉर्टकट आम्ही घेतलेला आहे. माझ्याबरोबर शिरीष बिडीकर आहेत. जय गजानन.
जय गजानन.
नंतर नरेंद्र ठाकूर आहेत आणि ज्यांच्या घरी आम्ही आता भोजन प्रसाद घेण्याकरता जाणार आहोत ते वाघेरा आहेत.
जय गजानन माऊली.
आणि हा एक शॉर्टकट आहे छानसा. हे एक मानवनिर्मित तलाव आहे. हा छोटासा तळं आहे. काय म्हणतात याला माऊली तलावाला? खदान आहे, खदान. याच्यातून दगड काढला गेलेला आहे, परंतु त्या ठिकाणी पाणी साठलेलं आहे.
मुंबईला पाठवला डबल.
आणि हा बैलगाडीचा रस्ता आहे नाही का?
बैलगाडीचा रस्ता आहे.
आणि आजचा दिवस दुसरा आहे. थंडी बिलकुल नाही आहे, त्यामुळे कोणीही थंडीचे कपडे, गरम कपडे वगैरे सगळे बॅगेत ठेवलेले आहेत <laughs> आणि सर्वजण फ्रेश आहेत. बरेच आमचे वारकरी आता मागे आहेत, येतील ते, पण आम्ही हा शॉर्टकट घेतलेला आहे. दिवस दुसरा. जय गजानन, जय गजानन.